SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर कॅम्प 5 येथील अनधिकृत बांधकामावर उल्हासनगर महापालिकेचा हातोडा चालला आहे. पालिकेने अनेक अनधिकृत बांधकामे निष्कासित केले आहे. उल्हासनगर कॅम्प 5 येथील तानाजीनगर सेक्शन 40 महानगरपालिकेकडून अनधिकृत बांधकामांवर तोडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत महापालिकेने 12 अनधिकृत गाळ्यांवर तोडक कारवाई केली. पोलीस बंदोबस्तात ही सर्व कारवाई करण्यात आलेली आहे.
प्रभाग समिती क्रमांक 4च्या कार्यक्षेत्रातील तानाजी नगर या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झाल्याचे 2 महिन्यापूर्वी निदर्शनास आले होते. सदर बांधकामास आम्ही नोटीस बजावली होती. ती रीतसर प्रक्रिया ती सर्व पूर्ण केली होती. त्यानंतर ते बांधकाम तोडण्यासाठी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली होती. तर आज आम्हाला माननीय पोलीस उपायुक्त यांच्याकडून पोलीस बंदोबस्त मिळालेला आहे आणि पोलीस बंदोबस्त मिळाल्यानंतर सदर बांधकाम निष्कासित करण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.